हो हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग, कशात तुम्ही?
मामाला हाय कर ब्लॉग मध्ये, हाय कर बाय, पोरे दाखव.
हा पिनू, ए पिनू, मामा बोलतो बघे. तू ब्लॉग मध्ये बोलतो मामा.
एक कातोड्या,
काय कर?
ए कातड्या,
हाय कर, हाय हाय कर, हाय कर.
काय काय हा
नीट नीट सांग मामा, नाही आलंय बरं. नीट सांग.
काय बोलत?
नाही आलंय बरं मामा.
कशाला यावं मी?
काही ना मग यायचे घरी असं सांग.
संध्याकाळी मामा येईल तुला घ्यायला.
काही जायला बोलत तर काहीच उठलो, आंघोळ घेऊन गेले, टाईम झाला, पण नाश्ता वाश्ता झाला. आणि आता आज आहे नागपंचमी, आपले जांभळी देवाची पूजा आहे आणि चाललं आता तात्यांच्या इथं, ताई पण पूजा मांडले, तर तिकडं चाललो, म्हणजे तिकडून जाऊन जांभळे जावं जातो, मला दाखवतो. सो गाईज चाललो तिकडं तात्यांच्या इथं, तिकडून ना गेलो डायरेक्ट आता इकडं चाललो जांभळी देवावं. तर चला तिकडं जाऊ भाई, आज सगळे डोंगरे असतील, पाऊस आला, चला. सो काही जाता इथं आल्या, पाया बिया पडल्या आणि भैयाला झोका घेतले. नाम घालशील डोले माझे. काय बरं नाही विचारत, नाही विचारत. एकदम बसले खुश. होय शंभे, होय नाही तो मस्त बसले मजा, त्याला मजा. तो काय तिकडे झाला झोपून आणि इकडं ए इकडे काय चालू आहे मला माहित ना, पण काहीतरी चालू आहे. आणि लगेच बाहेर लगेच जेवायला भाई, आणि जेवायची सोय. जा जेव जा, टेन्शन नको येऊ कसला भाई, लगेच जेवायची सोय इथे. भाई इथं जेवायला बसल्या. घाम बघा, वारावरून घाम फुटला. भाता नको जावर जाऊन देऊ घाम तो. आणि भाई मी पोरा नाव काय ब्लॉग बघते का माझ्या, कसं वाटतं? माग जा वाकाल जा, इकडं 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 जरा याला याला या तुम्ही इकडे. हा लास्ट कला भाई. तू बघते का ब्लॉग? ना काही ना, तू बघतो? शे बघत जा मग YashPawshe Vlogs, याला माहिती आहे बघ. बरं वाटतं की ब्लॉग असं बघत राहा. काय बोलतो भाई?
काही ना बरं आहे.
बरेच ब्लॉग बघते का आपलं? कसं वाटतं?
मग रोज लय भारी वाटतं.
नक्की घे.
मग नक्की.
कितवीला?
डोंगरीला येशील, डोंगरी येशील की तू?
बघू जरा बाहेर चालले आलो ते. चल जेवता मस्त पोट भरून. कोणची व्हिडिओ? कसली व्हिडिओ? कसली व्हिडिओ? बस का भाई. भाई सगळी शाळांची पोरं आता जावं लागेल. द्या पोची द्या, द्या पोची द्या. या या आली आल्याच जमा. द्या द्या पोची द्या, द्या पोची द्या. पोच देत जा, पोच देत जा, पोच देत जा. जा जा पोच द्या, पोच द्या, पोच द्या. तुमचं आज
मला पण चॅलेंज दिसत.
तर गाईज आता सगळी शाळांची पोरं जावं लागेल. पाया पडते जेवण देते. चला पण गाईज आता गाडी बसला आणि शबू आता क्षितिज दादा, क्षितिज दादा, अमोल बाय दादा, जय चोरी बात जय.
टोपी कर शबूजी. जय
तो काय चाललं कुठं आलाय शबू आता?
गगनगिरी.
कुठं?
गगनगिरी महाराज. खोपोली. खोपोली.
गगनगिरी महाराजच्या मठावर चाललो. चला.
घाम गेला होता घाम.
हा, आणि म्हणतो घाम.
घाम माशानी.
हा.
ऑप्शन दे. ऑप्शन.
घाम, केस, घाम, घाम, केस, रगत, अजून काय?
थांब ना, पोरं होता.
नका नका.
डोळ्यांचे पाणी. चार ऑप्शन.
आणि मग ते पोरं
ना.
नाव होतं मकरध्वज.
मगर.
मकरध्वज. तुझ्या मागं लागून मला टाइमपास.
घाम पडला होता त्याचा, तर माशाने गिळला. माशाने? हो.
माशाने नाही गेला.
मग
मगरमच्छ. आता नावाचा मकर ध्वज काय आहे? मगरमच्छने गेला ना की माशाने.
हा अमर हा हा
मग ध्वज स्टोरी अशी.
लय बरं आहेस का? गाईज आता इथं उतरल्या गाडीची आणि हा मठ आहे गाईज. आणि पाणी भारी आहे. किती हावडा आहे रे तू. गाईज पाणी आला, पाणी आला, पाणी आला. आता इकडं आल्या आणि पाऊस आले. आणि भाई इथं मस्त की पाणी तुम्हाला दाखवतो.
हे स्नॅप करता, स्नॅप.
हा स्नॅप काढ भाई. हो बघा भाई, वरती बी मस्त वे आहे. भाई, आतमध्ये आलो आणि चपला पण तिकडं काढल्या बाहेर.
पाणी
आणि भाई बघू शकतात केवढा छानसा असा मठ आहे. इथं पाया पडला आणि लेफ्ट साईडला बघा फुल भाई भारी, फुल भारी, फुल भारी, फुल भारी. भाई तिकडं तर व्हिडिओ काढून दिली ना म्हणून त्या साईडला आल्या. आणि इथं बघू शकता तुम्ही. अमोल चल बरं, अमोल चल. जय श्रीराम. भाई जात नाही पाया पडला आणि आता तर बाहेरच्या साईडला थोडा फिरताव. पाया पडला सगळे इकडं. काय अमोल यो अमोल बोलतोय, राजभवन बोलतोय, काय माहिती ना आम्हाला पण. आणि मस्त असा नजारा गाईज, खूप छानसा. आणि मागं डोंगर आहे, डोंगरीवर धबधबा पडता फुल बेकार. क्या सीन भाई, बरंच ना.
भक्त निवास आहे, भक्त निवास.
भक्त निवास आहे का? तू बघतायस का?
हो.
बसते. काही
डायलॉग नको मारू, पेट बाहेर आलाय.
भक्त निवास म्हणजे इथं राहायसाठी सोय आहे. अरे इथून पुरं गेलो तर पुन्हा फिरून त्या साईडला निघू. हे खूप मोठा आहे गाईस, म्हणजे मागच्या साईडला पण आहे अजून. आणि हा डोंगर बघा, डोंगर बघा, डोंगर बघा, धबधबा.
कुठलं अंगडीचं काम कर.
आम्ही ते <laughs> तिकडून मागच्या साईडला आलो आणि या साईडला तर गौशाला आहे. तिकडं वासर आहेत छोटे छोटे. ओ शेर आहे, शेर, बाग बाग बाग. आणि काय आता इकडं गौशाला आलो आम्ही. ओ बाय स्नाक ही आपल्याच बघत वर्ष आला मग उडी मारून. शिटा नको मारू तो.
जिंकाची शरद मथुर.
ते बघता मग कसं आपल्याला.
सॉरी.
चाललो आम्ही, बाय बाय.
केस नाही त्यांना ना.
भयो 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 भयो. वरती बघा, वरती बघा, वरती बघा. कावळ्यांना सांगितलं मागं बघा कावल्याचे सगळे ते साईडला काय आहेत.
डेंजर.
बघ ना कसला आवाज करतो. इथं पेंडा कुठं? आम्ही होता काय पेंडा घ्यायला, पेंडाच नाही तर बघता ना कुठे भेटता का भेटता. त्या साईडला काय आहेत दुसरे. मागं धबधबा राज जोरात आवाज धबधबा. काही आता आम्ही तिकडून पुढं आलो आणि इथं आमचा हेलिकॉप्टर होता, आणणार होता, आम्हाला माहिती नाही हेलिपॅड आहे इथं. तर त्या हेलिपॅड बी आणि वरती बघा, वरती बघा, वरती बघा, खूप छान.
जायचं मग.
आला पॅन्ट फाडली काय आला अजून बस, अजून इथं बस बस.
पॅन्ट फाटली. पॅन्ट फाटली.
सो गाईज व्ह्यू बघा तुम्ही, फक्त व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, प्यारासा व्ह्यू.
फोटो घे.
इथे पप्पा हेलिकॉप्टर घेऊन येणार थोड्या दिवसात.
आता पप्पाला सांगू ते हेलिपॅड आहे, हेलिकॉप्टर घेऊन डायरेक्ट.
देतो ना तो.
बस कुठं रे मोर आहे इथं, मोर आहे, मोर आहे. रोको होता, रोको होता, मोर आहे, मोर आहे, मोर आहे, मोर आहे. कुठे ला काय बोलतोय? मोराचा आवाज होता, मोर येईल.
गप झालं व्हिडिओ.
मोराचा आवाज आला मग म्हटलं मोर येईल. म्हणजे कुठे रे मोर आहे इथं? पूर रोको होता, दिसत नाही तो मोठा मोर, पण हा भाई रोको होता आता. ओ ओ, असा ना जे कसा, जे कसा ह्यो मोराचा कुठला ह्यो तर अगरबत्तीवाला भैया वाटत.
यो मोराचा आवाज आहे घे.
गेलो आता.
आला आला जमा. हे बघा मोर. हे दिसतं का? हे बघा, हे मोर आहे. तो बघ, तो बघ, तो बघ, समोर बघ, तो बघ.
हा यो बघ कसला एक नंबर.
मग कसला दिसतो बघ ना. अरे गप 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 गप. मोर बघा. आणि भाई तो बी कसा बसलाय धबधब्याच्या असं खाली खाली, म्हणजे लांब आहे.
आपण अमोल तिथं नको करू ना, दिले फाईट.
काहीच मगाशी तिकडून निघलो तर व्हिडिओ काही काढून देत नव्हतं, तरी आम्ही मागच्या साईडला होतो मंदिराच्या. मी तर आम्ही व्हिडिओ फोटो काढला, आतमध्ये काहीच काढून दिलं ना. तर आता इथून निघलो आणि चाललो पुढच्या लोकेशनवर. दाखवतो लोकेशन ती.
महाडचा गणपती.
झाला बोलला मधीन दाखवता बोललो ना मी, मध्ये का बोलतो तू? तो हसतो कसं तो हसतो. सो काही चालले दाखवतो. सो काही आता इथं आल्यावर जेवायला शिवाय हॉटेलवर थांबल्यावर आज भूक लागले आणि ऑर्डर मारतो ब्रॉकली. ब्रॉकली.
ब्रॉकली एक मग तो एक ती एक सांग.
ठीक है, दोनों वो करो.
तो दोन.
एक पनीर टिक्का लबाबदार और एक वो वाला और चपाती किती?
चालेल. हा, चपाती रोटी ना, चपाती ना, चपाती. किती सध्या सांग, सहा सांग, नंतर मग अजून माहिती.
8 चपाती बोलो, 8 चपाती.
तो आयटम नाही खायचा.
गाईज टेबल भरा का काहीतरी मागवले,
हा,
टेबलच भरलाय.
एक स्नॅप काढू दे, तोडू नको.
हे स्नॅप काढू मला पूर्ण
स्नॅपचा आवड सांग.
चटणी सांग.
तो काही मग कशी डोसा खाला आणि आता जेवायला आले आपला बसल्या झाली जेवायला. जेवताना तरी फोन ठेव ना. तो काही जेवता आता. भाजी कुठली माहीत ना, भाजी आहे पनीर बघा पनीर. सो काही जेवलो आता. कुठल्या हॉटेलला थांबलो माहिती आहे का? अच्छा ठीक आहे, तर या हॉटेलला थांबलो शिवाय. तर जेवलो मस्त की आणि चाललो आता घरी. घरी म्हणजे पहिले आधीला जायचं आहे, कारण की बायटीच्या बोर्डला जायचं. तो बोलतो मला झ्या झ्या झ्या, तर न्यायला आहे, मामा न्यायला आहे, तर त्याला आणायला जाऊ पहिला. म्हणजे तिकडून फेसवनला स्कूटी ठेवले, स्कूटी घेऊन लगेच निघलो असला तर निघलो आता जायला. ए काल्या काय कुठं आला? इकडे तर बघ कातोड्या. नको नको ना, हे इकडे बघ. कुठं आला? याला उचलले आता. तर या घेतलं तर आता आणि चाललो घरी. येतं घर आमच्या, घर येतं आमचे.
नाही.
कशाला?
चल.
पोरा बिगारल्या बाई, पोडा फुल बिगार पोडा पोरा. चाललो घरी आता. तो काय उतरलो आता.
आज तू यार कोंकर.
Bye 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 जय बाय बाय. तर गाईज उतरलो आता आणि चाललो इथून फेस्टिवलला उतरले आता. इथं स्कूटी ठेवले, स्कूटी घेऊन लगेच जाऊ आता नेतलसला. तर चला जाऊ. ये बाप तो जांभळी जाऊन वाजवले ऑन, जांभळी जाऊन वाजवले. गाईज मगाशी आलो घरी तिकडून, टाईम झाला बस. आलो, कपडे बिपडे चेंज केलं, हातपाय काय नाही धुवलं बाई, कटाळलेलं रास म्हणून हातपाय बितपाय काय धुवलं नाही. आणि आता झोपतो बाई, झोपाले रास. किती वाजले आता? वाजले हे 11, 11ला पण 2 मिनटं कमी आहेत. आज रास लवकर झोपाले बाई, कारण की अख्खा दिवस बाहेर होतो. सकाळी गेलतो, कधी माहिती का, सकाळी येऊन 12च्या दरम्यान गेलतो. तर आता मगाशी आलो घरी 10:30 10 वाजता. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.